जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. माझं नाव गणेश आहे आणि मित्रांनो, मी तुम्हाला आईच्या मंदिराकडे घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आईच्या मंदिराकडे जायच्या आधी मी तुम्हाला आईचं मंदिर कुठे आहे हे सांगणार आहे. आईचं मंदिर आष्टीमध्ये आहे आणि हा जामखेड रोड, गणेश विद्यालय मागं आपल्या आईचं मंदिर आहे. चला तर तुम्हाला आईच्या मंदिराकडे घेऊन जातो. हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, तुम्हाला आईचं लाईव्ह दर्शन करून देतो. तर मित्रांनो, हा जामखेड रोड आणि ह्या रस्त्याने आईचं मंदिर तिथे आहे आणि ही गणेश विद्यालय शाळा. इथून आईचं मंदिर सरळ जायचं आणि उजव्या हाताला आईचं मंदिर आहे. चला तर तुम्हाला आईच्या मंदिराकडे घेऊन चलतो आणि आईचं लाईव्ह दर्शन करून देतो. आणि मित्रांनो, आपण आईच्या मंदिराजवळ आलो आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप प्रसिद्ध असलेली गणेश विद्यालय शाळा आणि त्याच्या मागच आपल्या आईचं मंदिर. चला तर तुम्हाला आईचं मंदिर दाखवतो. आपल्या आईचं मंदिर मोठ्या लिंबाच्या झाडाच्या खाली आहे. चला तर आईचं लाईव्ह दर्शन करून देतो. मित्रांनो, आईसाहेबांचं मंदिर खूप प्रसन्न आहे. आईसाहेब, चला तर आईचं आपण मंदिर उघडू आणि आईचं लाईव्ह दर्शन तुम्हाला देतो. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई साहेब, तुझी लेकरं बाळ सर्व सुखी राहू दे आई, आणि त्यांना आशीर्वाद दे ग अंबाबाई. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आईचं मंदिर आहे. मित्रांनो, आपल्या आईचं मंदिर छोटं आहे पण आपल्या अंबाबाईचं सत्व खूप मोठं आहे. आई साहेब मला खूप प्रसन्न आहे. माझा प्रत्येक शब्द आई ऐकते. आईला नक्की भेट द्या आणि तुमचं सुख दुःख आईला एक वेळेस नक्की सांगा. आईचं मंदिर आष्टीमध्ये आहे, स्टँडपासून फक्त अर्धा किलोमीटर दूर आहे. आणि हा आईचा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.